निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ माणगाव संचलित श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयाच्या संस्थेची त्रैवार्षिक निवडणूक आज होत आहे. आज सकाळपासून चुरसपूर्ण मतदानास माणगाव हायस्कूल येथे सुरुवात झाली आहे. पाहूयात.
आमचं पॅनलचं नाव शिक्षण अग्रणी आहे. शिक्षण अग्रणी याचा अर्थ शिक्षणासाठी एक माइलस्टोन निर्माण करणारा. आमच्या नावामध्येच आम्हाला शिक्षणाविषयी किती सजगता आहे हे दिसून येतं. त्यानंतर ह्या माणगाव पंचक्रोशीच्या न्यायालयीन प्रक्रियेद्वारे होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे एकोणतीस उमेदवार उभे राहिले आहेत, हेही एक दाखवून देतं की माणगावमध्ये सजगता किती आहे सभासदांमध्ये आणि किती लोक शिक्षणप्रेमी आहेत. त्या अनुषंगाने आम्हीही आमचं पॅनल <clears throat> शिक्षण अग्रणी या नावाने उभं केलेलं आहे. आमचे नवही उमा उमेदवार हे उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर उच्च विभूषित आहेत, तसेच त्यांच्याकडे अनुभवांचीही खाण आहे. आम्ही माणगावातील हिरे जवाहरात नसून मोती वेचण्याचं काम केलेलं आहे. माणगावमध्ये हिरे जवाहरातही खूप आहेत, परंतु वय परत्वे त्यांना ह्या निवडणुकीमध्ये सामील होणं जमत नाही आहे. त्यामुळे आम्ही तरुण तडफदारांचं असं आमचं संचालक मंडळ निवडण्यासाठी प्रयत्नरत आहोत. वन साईड असेल आमची, असेल बैलगाडी चिन्हाचे नऊही उमेदवार निवडून येतील.
हे बघा, आम्ही आमचं पॅनल आहे, आम्हाला आमच्या विजयाची आशा आहेच, मोस्टली आशा आहेत. आणि आमचा लोकांशी लोक ह्या माणगावाच्या लोकांशी संपर्क आहे, संबंध आहे. आणि आमच्या त्या ह्या कमिटीने म्हणजे संचालक मंडळाने तीन वर्ष सकारात्मक काम केलेलं आहे. आणि सकारात्मक काम केलं, मी शालोपयोगी चांगली कामं केल्यामुळे आम्हाला आमच्या विजयाचा विश्वास आहे. आणि त्याच्यामुळे आमचं पॅनल शंभर टक्के निवडून येणार ह्याची आम्हाला शाश्वती आहे, खात्री आहे. बोला मग कसं होईल, ह्याच्या मोस्टली जे उमेदवार आहे आपले सभासद आहेत, हे बाहेरचे आहेत, त्याच्यामुळे किमान मिनिमम मॅक्झिमम तीनशेच्या आसपास वोटिंग होईल, तीन साडेतीनशेच्या आसपास होईल, कमीच होईल, जास्त होणार नाही. आणि त्याच्यामुळे आमचा वाटा पन्नास टक्क्याहून जास्त असणार.
मुळा नदी संस्थेच्या इतिहासात ही पहिल्यांदाच इलेक्शन असं होतंय आणि आत्तापर्यंत म्हणजे मला वाटतं अकरा वाजता आहेत आता आणि अकरा वाजता जे पर्सेंटेज ऑफ वोटिंग बघितलं तर अ, संस्थेच्या हितासाठी हे जे मतदार आज लांब लांब येत आहेत, तर हे चांगलं लक्षण आहे संस्थेच्या बाबतीत. आम्ही आमच्या परीने शाळेसाठी, संस्थेसाठी एक चांगलं प्रशासकीय संचालक मंडळ देण्यासाठी मला वाटतं एक अ, ज्यावेळी फॉर्म भरणं झालं त्यावेळी आम्ही अगदी सेवानिवृत्त असे नऊ संचालक उभे केलेले आहे, उमेदवार उभे केलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला आज त्यांनी केलेल्या सेवेचा या मतदानासाठी आम्हाला खूप चांगला उपयोग होईल अशी आम्हाला खात्री आहे. नाही नाही, बहुमतच आमचं आहे ना, आमच्या मागे उभी राहील एवढी आम्हाला आशा आहे.
माणगाव पंचक्रोशी शिक्षण मंडळ प्रसारक मंडळाची ही जी होऊ घातलेली निवडणूक आहे, याच्यामध्ये शैक्षणिक सर्वांगीण सर्व विकासासाठी दोन तीन पॅनल याच्यामध्ये ही लढत होत आहे. तरी एक माजी विद्यार्थी म्हणून मी ह्या निवडणुकीसाठी सहभाग घेतलेला आहे. शाळेच्या हितासाठी, शाळेच्या विकासासाठी त्या दृष्टीने योग्य त्या लोकांना निवडून द्यावं लोकांनी, हीच अपेक्षा आहे. आणि ही निवडणूक आता सध्या चालू आहे, मतदान जोरात चालू आहे. पहिल्यांदाच इतिहासात अशी ही निवडणूक होत आहे. माणगाव हायस्कूलच्या माणगाव शिक्षण प्रसारक शिक्षण मंडळाच्या प इतिहासामध्ये ही पहिल्यांदाच अशी निवडणूक होत आहे, जिथे बरेच उमेदवार जवळजवळ एक सत्तावीस म्हणजे तीन पॅनल नऊ इंटू थ्री इंटू सत्तावीस लोक उभे आहेत. त्याच्याचबरोबर दोन अपक्षही उभे आहेत. अशा परिस्थितीत ही होऊ घातलेली निवडणूक आहे. संपूर्ण चुरसपूर्ण निवडणूक आहे. घरोघरी मतदान, मतदाराच्या घरोघरी पोचण्याचा सर्व मतदारांनी प्रयत्न केलेला आहे आणि सगळ्यांचा विकासासाठी अजेंडा आहे, त्याच्याचप्रमाणे ही निवडणूक होत आहे. तर या निवडणुकीत आता संध्याकाळी आपल्याला संध्याकाळपर्यंत माहीत पडतील याचे रिझल्ट्स काय येतील. बट येणारं पॅनल जे पण असेल त्यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष द्यावा, शाळेचा सर्वांगीण शैक्षणिक विकास, सर्वांगीण विकास करून घ्यावा, एवढीच एक माझी विद्यार्थी म्हणून अपेक्षा आहे. माझे वडील जवळजवळ मी माझा जन्म एटी वनचा आहे, त्याच्यापासून मी जवळजवळ एक समजूत आल्यापासून म्हणजे एक चौथी पाचवीमध्ये असल्यापासून दहा अकरा वर्षाचा असल्यापासून मी वडिलांना बघतोय. त्यांनी सगळ्या नोकरी सिद्धार्थ कॉलेजमधून त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं मुंबईसारख्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांनी नोसिलसारखी मुंबईसारख्या ठिकाणची नोकरी सोडून माणगाव खोऱ्याचा सर्वांगीण विकास करायचा. मग त्यांनी जवळजवळ तीन व तीन टर्म म्हणजे पंधरा वर्ष त्यांनी सरपंचपद भोगलेलं आहे. जवळजवळ पंचवीस वर्ष यक्षिणी देवस्थानचं त्यांनी अध्यक्षपद सांभाळलेलं आहे समर्थपणे. त्याचप्रमाणे त्यांनी जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर राणेसाहेबांनी जेव्हा संधी दिली त्याच्यानंतर त्यांनी निवडून आल्यावरती त्यांना बांधकाम वित्त सभापती ही एक महत्त्वपूर्ण जबाबदारी राणेसाहेबांच्या माध्यमातून त्यांच्यावर सोपवण्यात आलेली होती आणि ती त्यांनी समर्थपणे ती जबाबदारी त्यांनी पेललेली आहे. तसेच ह्यावेळी पण ते माजी चेअरमन आहेत. ह्या मागच्या कमिटीमध्ये ते चेअरमन म्हणून त्यांनी कार्यकाळ सांभाळलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी अगोदर जी कमिटी होती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी बरीच वर्ष शाळेचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेच्या सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून त्यांनी शाळेचं कॉलेजची मान्यता असेल, बाकी इतर साऱ्या गोष्टी असतील, ग्राउंड असेल, शाळेचा शैक्षणिक विकासाचा दर्जा कसा ठेवावा, शाळेचा डिसिप्लिन कसा ठेवावा याच्याकडे त्यांनी दू कटाक्षाने लक्ष आपला नेहमीच ठेवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य, माझ्या मते त्यांनी जवळजवळ त्यांचं पूर्ण आयुष्य हे समाजसेवेसाठी इथे दिलेलं आहे. त्यात काहीच वाद नाही. म्हणजे पूर्ण सगळ्या माणगाववासियांना, माणगाव खोरेवासियांना सगळ्यांना माहीत आहे की सगुण धुरी यांनी आपलं आयुष्य हे पूर्ण समाजसेवेसाठी दिलेलं आहे, वाहून घेतलेलं आहे. अजूनही त्यांना ह्या वयातही असंच वाटतं की त्यांनी ही जी त्यांनी अखंड अविरत जी सेवा दिलेली आहे ती अजून पण त्यांनी पुढे करावी अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्याच्यासाठीच ते आता ह्या होऊ घातलेल्या ह्या निवडणुकीमध्ये त्यां त्यांचं पॅनल, माजी त्यांचे सभासद त्यांच्याबरोबर आहेत सगळे, माजी कमिटी जी होती त्याच्यातले सगळे सभासद त्यांच्यासोबतच आहेत आणि ते पुन्हा एकदा ही निवडणूक रिंगणात लढवत आहेत. येणाऱ्या काळात थोड्या वेळात संध्याकाळपर्यंत आपल्याला माहीतच पडेल कोण सक्सेसफुल होईल.
हो, शाळा स्थापन झाल्यापासून ही पहिलीच निवडणूक आहे. याच्यापूर्वी सगळ्या निवडणुकी सलोख्याने बिनविरोध झालेल्या होत्या, पण आता ही पहिलीच वेळ अशी आहे की प्रतिनिधींना सगळ्यांना प्रत्येकाच्या सभासदापर्यंत पोचावं लागलं आणि प्रत्येकाने आपापल्यापर्यंत प्रयत्न केले आहेत. आमची एकच इच्छा आहे, आम्ही यासाठीच आलो आहे की ज्या वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचं या शाळेला नाव आहे, या शाळेमध्येच आम्ही लहानाचे मोठे झालो. आज जे काय आम्ही आहोत या शाळेमुळे आहोत. तर ह्या शाळेचं नाव कुठेही कुठल्याही प्रकारे खाली जाता कामा नये अशी कमिटी निवडून यावी ही आमची सदिच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार. कोणीही येऊ दे, पण स्वामींचं नाव, आमच्या हायस्कूलचं नाव, आमच्या शाळेचं नाव खाली जाता कामा नये याच्यासाठी आम्ही झगडणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.